lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, राघव सिंधूला शकुंतला देवींच्या घरी सोडण्यासाठी चाललेला असतो. घरापासून काही अंतरावरच तो गाडी थांबवतो आणि सिंधूला सांगतो की तू स्वतःची काळजी घे, कारण आता त्या शकुंतला देवींना तुझ्यावर संशय आला असेल, त्यामुळे तू सावध राहा, असं काही करू नको की त्यांचा संशय अजून वाढेल. आणि त्यावर सिंधू म्हणते, हो राघव, मी माझी काळजी घेईल, तुम्ही काळजी करू नका. मात्र त्यावेळी राघव तिला विचारतो की तुझ्या डोक्यात नेमकं काय सुरू आहे मला सांग. आणि त्यावेळी सिंधू म्हणते की दुसरं काही नाही राघव, मला फक्त अन्वी आणि आयुषची काळजी वाटत आहे, कारण आता त्या शकुंतला ताईंनी त्यांना नेमकं कुठे लपवलं आहे काय माहीत. त्यावर राघव म्हणतो की सिंधू, जर तुला भीती वाटत असेल तर तू माझ्यासोबत परत चल, मी माझ्या परीने अन्वी आयुषला शोधण्याचा प्रयत्न करतो. त्यावर सिंधू म्हणते की नाही राघव, मला भीती वाटत नाही आहे आणि तुम्ही प्लीज माझी काळजी करू नका, मी सगळं काही नीट मॅनेज करेल. आता आपल्याला लवकरात लवकर त्या दोघांना शोधणं गरजेचं आहे. आणि त्यावर राघव म्हणतो हो. आणि मग त्यानंतर सिंधू त्याचा निरोप घेऊन तेथून जाण्यासाठी निघते, तर राघवही पोलीस स्टेशनला जातो. दुसरीकडे राणी शकुंतला देवींना विचारत असते की तुमच्या घरात कोण कोण आहे, आणि त्यामुळे शकुंतला देवी तिच्यावर चिडतात. त्या म्हणतात की उगाच नको ते प्रश्न विचारू नका, खरं तर आम्ही पाहुण्यांना दिवाणखान्यात बसवून ठेवतो, तुम्ही इथे का आलाय तेच मला कळत नाही. आणि त्यावेळी राणी म्हणते की शकुंतला देवी चिडू नका, मी काळजीपोटीच विचारत होते, बाकी काही नाही. आणि त्याचवेळी शकुंतला देवींना बाहेरून एका दरवाजाचा आवाज येतो, त्यामुळे त्या राणीला सांगतात की तुम्ही इथेच थांबा. आणि मग त्या बाहेर जातात, तर त्यावेळी त्या ठिकाणी साधना म्हणजेच सिंधू असते. तिला बघून शकुंतला देवी रागातच विचारतात की तू इथे काय करतेय? त्यावर सिंधू घाबरून म्हणते की मालकीनबाई, मी फक्त नोकरांच्या खोल्या कुठे आहेत ते बघत होते. त्यावर शकुंतला देवी सांगतात की इथे नाही आहेत, दुसरीकडे आहेत. आणि त्या तिला तिथून लवकरात लवकर जायला सांगतात. आणि मग त्या पुन्हा त्यांच्या रूममध्ये जातात, तर सिंधू तेथून जाण्यासाठी निघते. इकडे राणी शकुंतला देवींना विचारत असते की कोण होतं बाहेर? त्यावर शकुंतला देवी सांगतात की आमची नवीन कामवाली आहे, नोकरांच्या खोल्या शोधत होती. आणि मग त्यानंतर त्या सिंधू म्हणजेच साधनाबद्दल राणीला सांगू लागतात की खूप बडबडी आहे, खूप डोकं खाते, मात्र कामाला वाघ आहे. आणि त्यावेळी राणी त्यांना विचारते, पण तुम्ही कामावर ठेवण्याआधी तिची नीट चौकशी केली आहे ना? आणि तिचा तो प्रश्न ऐकून शकुंतला देवी विचारात पडतात आणि मग त्या पुन्हा बाहेर जातात.
सिंधूला थांबवतात. त्यामुळे सिंधू घाबरते. तर शकुंतला देवी तिच्या जवळ जात तिच्या चेहऱ्यावरील पदर काढण्यासाठी हात पुढे करतात. त्यामुळे सिंधूला काय करावं ते सुचत नाही. ती खूप घाबरलेली असते आणि देवाकडे प्रार्थना करत असते आणि तितक्यात एक व्यक्ती त्या ठिकाणी येते आणि शकुंतला देवींना थांबवते. त्यामुळे शकुंतला देवी रागातच त्याच्याकडे बघू लागतात. तर तो दुसरा तिसरा कोणीही नसून राघव असतो आणि तो वेषांतर करून त्या ठिकाणी आलेला असतो. त्याला बघून शकुंतला देवी चिडतात आणि विचारतात की कोण आहात तुम्ही आणि आमच्या घरात असे अचानक कसे आलात? त्यावर राघव आवाज बदलत सांगतो की ही आमची कारभारीण आहे, ती कुठे काम करते, काय काम करते तेच बघायला मी इथे आलोय आणि तुमची हिंमत कशी झाली माझ्या कारभारणीच्या डोक्यावरचा पदर काढण्याची, तुम्हाला काही कळतं की नाही? आणि त्यावेळी शकुंतला देवी देखील वैतागून म्हणतात की बाई माणसासमोर चेहरा दाखवायला काय झालं? आणि त्यावेळी राघव नाटक करत म्हणतो की असं कसं, तिच्या मर्जीविरुद्ध तिचा चेहरा कोणीही बघू शकत नाही. मी आत्तापर्यंत ऐकलं होतं की मोठ्या माणसांना रीतभात नसते, पण आज प्रत्यक्षात बघितलंसुद्धा. जर तिला चेहरा दाखवायचा नाही आहे तर मग तुम्ही जबरदस्ती का करताय? मात्र शकुंतला तर काही ऐकायला तयारच नसते आणि त्यामुळे मग राघव नाटक करत सिंधूला म्हणतो की कारभारणे, आता यांना सांगायचं का तू डोक्यावर पदर का घेते असते? आणि त्यावर सिंधूसुद्धा रडायचं नाटक करत म्हणते की सांगा मालक, मालकीनबाईंना हे कळायलाच हवं. आणि मग त्यानंतर राघव सिंधूच्या चेहऱ्यावरील पदर हळूच बाजूला करतो. तर सिंधूचा चेहरा एका बाजूने पूर्णपणे भाजलेला असतो आणि ते बघून शकुंतला देवी घाबरून म्हणतात की नाही नाही, पदर खाली करा. त्यामुळे मग राघव आणि सिंधू पटकन पदर खाली घेतात. तर शकुंतला देवी विचारत असतात की हे सगळं काय आहे? आणि मग राघव त्यांना नाटक करत सांगतो की काही वर्षांपूर्वी माझ्या मालकिनीचा खूप मोठा अपघात झाला होता आणि त्या अपघातामध्येच तिच्या चेहऱ्याला हे असं भाजलं. आम्ही खूप उपचार केले पण काही उपयोग झाला नाही आणि मग तेव्हापासून आम्ही तिचा चेहरा जास्त कोणाला दिसूच दिला नाही. आणि त्याच्या या बोलण्यावर शकुंतला देवीसुद्धा विश्वास ठेवतात. त्यांनाही सिंधूबद्दल म्हणजेच साधनाबद्दल सहानुभूती वाटू लागते आणि मग त्या तिला म्हणतात की तू तुझा चेहरा झाकूनच काम कर आणि जर तुला कोणी चेहरा दाखवायला सांगितला तर त्याचं नाव येऊन आम्हाला सांग, आम्ही बघतो काय करायचं ते. आणि त्यावर सिंधूसुद्धा रडतच हो म्हणते. तर राघव म्हणतो की मी फक्त इथे माझी मालकीण कोणाकडे काम करते ते बघायला आलो होतो, सगळं काही ठीक आहे, आता मी निघतो. तर सिंधू रडतच म्हणत असते की मालक तुम्ही जेवलात ना? आणि त्यावर राघव म्हणतो की हो हो, तू काळजी करू नको. आणि मग त्यानंतर सिंधू हळूच राघवकडे बघते आणि मग त्यावेळी तिला आठवतं की जेव्हा ती शकुंतला देवींच्या घरी जाण्यासाठी निघालेली असते तेव्हा राघव तिच्या पाठोपाठ आलेला असतो आणि त्याने सिंधूला सांगितलेलं असतं की त्या शकुंतला देवींना तू हलक्यात घेऊ नको, त्यांना नक्कीच तुझ्यावर आता संशय आला असेल.
त्यामुळे त्या तुझा चेहरा बघण्याचा हट्ट नक्की करतील, त्यामुळे आपल्याला काहीतरी करायला हवं. आणि मग त्याने सिंधूला तो स्टिकर दिलेला असतो जेणेकरून सिंधूचा चेहरा भाजलेला आहे असं दिसावं म्हणून. तर दुसरीकडे राणी एकटीच त्या रूममध्ये बसलेली असते आणि बराच वेळ शकुंतला देवी आल्या नाहीत म्हणून मग तीच बाहेर येते. मात्र राघव आणि सिंधू तिला बघू शकत नाही कारण त्यांची तिच्याकडे पाठ असते. तर राणीला असं बाहेर आलेलं बघून शकुंतला देवी खूप घाबरतात आणि मग त्या साधनाला म्हणतात की तुम्ही दोघं बोलत बसा, आम्ही जातो. आणि मग त्या पटकन राणीकडे जातात आणि कोणी तिला बघण्याच्या आत त्या तिला पुन्हा खोलीत ढकलतात आणि मग त्यानंतर राघव आणि सिंधू पाठीमागे वळून बघतात, पण त्यांना त्या ठिकाणी कोणीच दिसत नाही. आणि मग त्यानंतर सिंधू पटकन चेहऱ्यावरचा पदर बाजूला करते आणि राघवचे आभार मानत म्हणते की राघव खरंच thank you, तुम्ही वेळेत इथे आलात नाही तर आज काय झालं असतं काय माहीत. तर राघव तिला सांगतो की सिंधू स्वतःची काळजी घे, सावध राहा आणि जर काही लागलं तर मला कॉल कर, मी आहे. त्यावर सिंधू हो म्हणते आणि मग त्यानंतर राघव पटकन तेथून निघून जातो. दुसरीकडे शकुंतला देवी राणीला विचारत असतात की तू अशी अचानक बाहेर कशी आली, तुला काही कळतं का नाही? दिवाणखान्यात कधीही कोणीही येऊ शकतं, जर तुला कोणी बघितलं तर किती मोठा तमाशा होईल माहिती आहे ना, उगाच कशाला स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतीये. आणि त्यावर राणी तिची माफी मागते आणि मग ती शकुंतला देवींना विचारते की अन्वी आणि आयुष आता कुठे आहेत, कारण राघव आणि सिंधू काही गप्प बसणाऱ्यातले नाही. आणि त्यावर शकुंतला देवी हसतच म्हणतात की त्यांना जे करायचं आहे ते करू दे, कारण त्यांना त्या ठिकाणी अन्वी आणि आयुष सापडणार नाही, आम्ही त्यांना आधीच दुसरीकडे हलवलंय. आणि ते ऐकून राणी खुशच होते. ती विचारते की कुठे हलवलंय तुम्ही त्यांना? मात्र शकुंतला देवी ही गोष्ट राणीलाही कळू देत नाही, त्यामुळे राणी वैतागते. मात्र त्यानंतर ती म्हणते की माझं काम तर तुम्हाला सावध करणं होतं, त्यामुळे यापुढे जे काही करायचं आहे ते तुम्ही तुमचं करा. आणि मग ती तेथून जाण्यासाठी निघते. मात्र त्यानंतर ती पुन्हा माघारी वळत म्हणते की एक महत्त्वाची गोष्ट सांगायची तर विसरलेच मी. आणि मग ती शकुंतला देवींना सांगते की सिंधू नक्की लॉकअपमध्ये आहे की नाही ते बघावं लागेल, कारण राघव घरातील कोणालाही सिंधूला भेटू देत नाही आहे आणि जेव्हा त्याला कारण विचारू तेव्हा तो फालतू वाटेल ते कारण देतोय. त्यामुळे मग शकुंतला देवी म्हणतात की ठीक आहे, मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन चौकशी करते. त्यानंतर राणी तेथून निघून जाते आणि मग शकुंतला देवी शेराला बोलावतात. शेराने आयुषचा पासपोर्ट आणि विमानाचं तिकीट आणलेलं असतं आणि मग शकुंतला देवी शेराला सांगतात की आता आपण आयुष रावांना लवकरात लवकर अमेरिकेला पाठवून देऊ आणि त्या पोरीची तिच्या आईसारखीच अवस्था करू, म्हणजे तिला कधी कोणाला सांगताच येणार नाही की ती कोणासोबत होती, कधी आणि कशी होती ते, आणि जरी तिने सांगितलं तरी तिच्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. तर दुसरीकडे सिंधू नोकरांच्या खोलीत गेलेली असते.
ती खूपच घाबरलेली असते आणि स्वतःशीच म्हणत असते की आज मी राघवमुळे थोडक्यात वाचले, नाहीतर आज माझं काही खरं नव्हतं. आणि मग त्यानंतर तिने शकुंतलेच्या रूममध्ये जो रेकॉर्डर लावलेला असतो त्यातील बोलणं ऐकायला सुरुवात करते आणि त्यातून तिला एवढंच समजतं की शकुंतला देवी कोणाला तरी अमेरिकेला पाठवणार आहेत. तिला स्पष्ट आवाज ऐकू येत नसतो आणि मग त्यानंतर ती लगेच शकुंतला देवींच्या खोलीकडे जाण्यासाठी निघते. ती त्या खोलीत पुन्हा शोधाशोध करायला सुरुवात करते आणि तेव्हा तिथे तिला पासपोर्ट आणि विमानाचं तिकीट सापडतं. मात्र तो फक्त आयुषचा पासपोर्ट असतो. त्यामुळे सिंधूला समजतं की शकुंतला देवी फक्त आयुषला अमेरिकेला पाठवणार आहेत आणि मग अन्वीचं काय होईल या काळजीने ती घाबरते, काय करावं तिला सुचत नाही. तर दुसरीकडे शकुंतला देवी पोलीस स्टेशनमध्ये गेलेल्या असतात आणि त्या डिरेक्टली DIG सरांना जाऊन भेटतात. त्या DIG सरांना सांगतात की आम्हाला सिंधू रत्नपारखीला भेटायचं आहे आणि मग त्यामुळे ते राघवला त्या ठिकाणी बोलावून घेतात आणि त्याला सांगतात की यांना सिंधूकडे घेऊन जा. पण राघव म्हणतो की ते शक्य नाही आहे, कारण आता व्हिजिटिंग अवर्स संपले आहेत. मात्र शकुंतला देवी काही ऐकतच नाही. त्या म्हणत असतात की हे सगळं आमच्यासाठी नाही. मात्र राघव म्हणतो की कायदा सगळ्यांसाठी सारखाच आहे, तुम्हाला सिंधूला भेटायचं असेल तर उद्या या, पण आत्ता नाही. मात्र शकुंतला देवी राघवसोबत आणि DIG सरांसोबतच वाद घालू लागतात. DIG sir राघवला समजावत असतात, पण तो सुद्धा काही ऐकत नाही. शकुंतला देवी आणि राघव यांचा वाद वाढतच चाललेला असतो. शकुंतला देवी त्याला पुन्हा पुन्हा सांगत असतात की मला सिंधूला भेटायचं आहे. मात्र राघव काही त्यांना भेटू द्यायला तयारच नसतो, कारण मुळात सिंधू लॉकअपमध्ये नसते. मात्र मग शकुंतला देवींचा संशय वाढतो आणि मग त्या कोणाचं काही न ऐकता सरळ लॉकअपजवळ जातात आणि तिथे सिंधू नाही हे बघून त्यांना तर आश्चर्यच वाटते. तिच्या पाठोपाठ DIG sir आणि राघवसुद्धा येतात आणि सिंधू लॉकअपमध्ये नाही आहे हे बघून DIG sir राघववर खूप चिडतात. तर शकुंतला देवी अजून आगीत तेल ओतण्याचं काम करत असते आणि DIG सरांना म्हणत असते की आम्ही तर असं ऐकलं होतं की तुम्ही खूप प्रामाणिक आहात आणि म्हणूनच तुमच्याकडे आलो होतो, पण आता आम्ही कोणाकडे मदत मागायची? इथे या पोलीस रत्नपारखींनी स्वतःच्या बायकोला गायब केलं आहे, पळून जाण्यास मदत केली आहे. आणि त्यावेळी मग DIG sir राघवला म्हणतात की मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू मला डिसअपॉइंट केला आहे. आणि मग ते राघवला सांगतात की आता मी सिंधूला फरारी आरोपी म्हणून घोषित करतोय. त्यामुळे शकुंतला खुश होते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधूला शकुंतला देवींच्या घरातीलच एका खोलीमध्ये अन्वी आणि आयुष सापडतात आणि मग त्यानंतर ती त्या दोघांना घेऊन तेथून जाण्यासाठी निघणार. इतक्यात तो शेरा त्या ठिकाणी येतो आणि सिंधूला म्हणतो की मला आधीपासूनच तुझ्यावर संशय होता. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.